काय घडलंय काय बिघडलंय आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण आज चर्चा करणार आहोत अकोला लोकसभा मतदारसंघावर. या मतदारसंघामधून प्रकाश आंबेडकर स्वतः मैदानात होते, मात्र वंचितला यावेळी एकही जागा निवडून आणता आली नाही. का आली नाही? प्रकाश आंबेडकरांच्या भूमिका काय होत्या, त्यांनी भूमिका कुठल्या प्रकारे बदलल्या आणि वंचितचं या सगळ्या मागचं गणित काय होतं, याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक अमोल मचाले सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर सुरुवात कशी कराल अकोला आणि प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भात सुरुवात करायची झाली तर कुठून करू शकतो?
आकांक्षा, तुम्ही म्हणताय तसं अकोला आणि आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल बोलायचं तर हे एक समीकरण झालेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणात.
हो.
प्रकाश आंबेडकर तिथनं दोन वेळा खासदार होते, 1998 आणि 99 मध्ये. 98च्या निवडणुकीची विशेषत्वानं उल्लेख अशासाठी करायला हवा की पहिल्यांदा असं झालं होतं की त्या निवडणुकीत RPIचे 4 खासदार निवडून आलेले होते. रामदास आठवले, एक प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे आणि रासू गवई होते अमरावतीमधून. पण त्याच्यानंतर पुन्हा RPI फुटली, ती फुटली ती आजतागायत ती एकत्र येऊ शकलेली नाही आणि प्रकाश आंबेडकर त्याच्यानंतर खासदारही झालेले नाहीत.
नाही,
प्रत्येक वेळी कधी ते सोबत लढलेत आणि कधी एकत्र वेगळे लढलेत. बहुतेक वेळा ते वेगळे, एक ज्याला म्हणतात ना एकला चलो रे, ही जी भूमिका प्रकाश आंबेडकरांबद्दल म्हटली जाते की प्रकाश आंबेडकर हे राष्ट्रीय पातळीवरचे नेते होऊ शकतात, एक मोठा जात समूह त्यांच्या मागे आहे, पण त्यांच्या मर्यादा हा त्यांचा हट्टीपणा की ते इतरांसोबत जायला तयार नसतात.
त्यांच्यासोबत आहे. हो.
आणि अकोल्यातलं गणित जर बघितलं तर किमान 40% मतं घेतल्याशिवाय तिथनं कोणी खासदार निवडून येऊ शकत नाही. आता जर आपण तिथे जनरली तिरंगी लढत ही प्रकाश आंबेडकरांमुळे असते, पण 40% मतं घेतली तरच तिथून निवडून येऊ शकतो आणि प्रकाश आंबेडकर स्वतःच्या भरोश्यावर 40% मतं कधीही मिळवू शकलेले नाही, हे वास्तव आहे.
सर, आपण जसं म्हणतो प्रकाश आंबेडकर हे अकोल्यातून पहिल्यांदा म्हणजे नेहमीच अकोल्यातून निवडणूक लढवतात, मात्र यावेळीही त्यांना स्वतःचा गड राखता आलेला नाहीये. स्वतःचाच नाही तर उभ्या महाराष्ट्रात वंचितची एकही जागा निवडून आलेली नाहीये. तर यामागची कारणं काय असू शकतात? पहिल्यांदा ते महाविकास आघाडीसोबत जाणार होते, नंतर त्यांच्या भूमिका बदलल्या, त्यांनी जवळपास 20 जागांची मागणी केली होती महाविकास आघाडीसोबत जर गेले, पाठिंबा दिला. यावेळी त्यांनी 37 जागा लढवल्या होत्या, 9 जागांवर पाठिंबा दिला होता. तसं पाठिंबा बघायला गेला तर सुप्रिया सुळेंना त्यांचा पाठिंबा होता, पण पुण्याचं गणित बिघडवण्यासाठी त्यांनी अगदी बारामतीच्या शेजारी त्यांनी स्वतःचा उमेदवार दिला होता, मात्र तोही निवडून नाही आणता आला.
खरंय,
तर प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेबद्दल तुम्ही काय म्हणाल?
खरंय.
कारण वंचित आता महाराष्ट्रात लोकसभेच्या दृष्टीने बघायला गेलं एखादा खासदार, एक लोकसभेचं जे नेतृत्व असतं ते वंचितचं कुठेच नाहीये. आणि मागच्या निवडणुकीत जर बघायला गेलं तर वंचितमुळे काँग्रेस फार अडचणीत आली होती.
खरंय,
काँग्रेसचा एकच उमेदवार बाळू धानोरकर जे होते चंद्रपूरचे, ते एकच निवडून आणता आला होता काँग्रेसला, कारण वंचितमुळे काँग्रेसची अवस्था फार विचित्र झाली होती आणि जड गेली होती काँग्रेसला ती निवडणूक.
खरंय, अगदी खरंय.
मात्र या निवडणुकीत वंचित एकला, तुम्ही जसं म्हणालात एकला चलोरेची भूमिका घेतली, तरीही काँग्रेसचे सर्वाधिक म्हणजे 13 खासदार निवडून आले आणि काँग्रेस सर्वात मोठा पक्ष बनला लोकसभेमध्ये. तर वंचितला कुठेतरी काय गोष्टी अशा केल्या असतील की वंचितला इतकं मागे जावं लागलं?
मुळात आकांक्षा, आपलं मगाशी बोलणं झालं आणि याच्या आधी की छोटे पक्ष जे असतात त्यांना इतरांसोबत तडजोड करणं ही त्यांच्या अस्तित्वासाठी खूप मोठी गोष्ट असते, आवश्यक असते, अनिवार्य भाग असतो.
हा.
पण या बाबतीत नेमके prakash ambedkar आपल्याला मागे पडलेले दिसतात. त्यांचा हेकेखोरपणा म्हणजे तो टोकाचा असतो, अक्षरशः काही गोष्टी आपल्याला पटत नाही. इव्हन प्रचारात देखील त्यांची धरसोड वृत्ती जी आहे, तुम्ही जसं सांगितलं की एक 37 मतदारसंघांमध्ये यावेळी त्यांनी पाठिंबा दिला, सॉरी निवडणूक लढवली आणि उरलेल्या साधारण 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये त्यांनी पाठिंबा दिला वेगवेगळ्या.
उमेदवार दिले नाही, लोक 9 मतदारसंघात त्यांनी पाठिंबा दिलाय. धुळे आणि आणखी ठाण्यात त्यांनी उमेदवार दिले.
ओके, हा, पण याच्यातही कसं गंमत आहे, आता तुम्ही पुण्याचं उदाहरण सांगितलं की पुण्यात त्यांनी वसंत मोरे आपला उमेदवार म्हणून दिला, नागपूरसारख्या ठिकाणी त्यांनी उमेदवारच दिला नाही, काँग्रेसला मदत व्हावी असं केलं. आणि वेगवेगळी ज्याला म्हणतात ना असंबद्ध विधानं करणं, असंबद्ध, हे त्यांचं वैशिष्ट्य यावेळी खूप मोठ्या प्रमाणात दिसून आलं. अगदी अगदी नाही, गौप्यस्फोट हा वेगळा खरा आहे तुमचं म्हणणं, पण त्याच्यातही त्यांनी अक्षरशः सामान्य लोकांनाही जोक वाटावा असं भर निवडणुकीत त्यांनी केलेलं विधान म्हणजे नरेंद्र मोदींना कंट्रोल करण्यासाठी किंवा नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी संघाने आम्हाला मदत करावी.
गौप्यस्फोट करणं
अक्षरशः म्हणजे मला वाटतं ह्यामुळे देखील वंचित जे त्यांचे उमेदवार मतदार असतील त्यांना देखील धक्का नक्कीच बसला असेल. आणि असं म्हणतात की त्यांच्या ह्या याच्यामुळं व ह्या कॉमेंटमुळे देखील बरेचसे मतदार वंचितपासून दुरावलेत. कारण एक अबकी बार 400 पार ही जी घोषणा भाजपने दिली त्याची धास्ती ज्याला म्हणता येईल की नाकारलेल्या जे जात समूह आहेत त्यांना जी बसली होती, कारण त्यांनी 400 पारची घोषणा दिली आणि भाजपचेच काही नेते दुसऱ्या फळीतले आता आम्ही घटना बदलणार अशा पद्धतीचे वक्तव्य करत होते.
वक्तव्य करत होते.
आणि सुरुवातीच्या टप्प्यात जर बघितलं, आता आपण असं म्हणू शकतो की वरिष्ठांनी त्याकडे लक्ष द्यायला हवं होतं भाजपच्या, पण त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही का? कारण सुरुवातीला ते यावर बोलले नाही. जेव्हा ते बोलले की आम्ही घटना बदलणार नाही तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. हा वेगळा विश्लेषणाचा मुद्दा बोल.
तो एक नॅरेटिव्ह सेट झाला होता, यावर आपण
हा, पण प्रकाश आंबेडकरांसारखी व्यक्ती ज्यावेळी असं म्हणते की मोदींना पाडण्यासाठी संघाने आम्हाला मदत करावी, ही मतदार त्यांच्या स्वतःचे हक्काच्या मतदारांच्या मनामध्ये ज्याला म्हणतात ना संभ्रम निर्माण करणारे वक्तव्य होते.
मदत करावी, कारण त्यांची विचारधारा आणि संघाची विचारधारा आपण बघायला गेलं तर ती टोकाच्या आहेत आणि अशा वेळी असं वक्तव्य करणं साहजिकच आहे.
टोकाची आहे, हे खरंच आहे,
पारंपरिक मतदार जो आहे तो दुखावला गेला होता कुठेतरी, कारण दोन्ही टोका, एक या टोकाला आणि एक दुसऱ्या टोकाला, वंचित आणि RSS कधीच जुळू शकत नाही हे कोणीही सांगू शकतं.
अगदी खरं आहे. जुळू शकत नाही.
पण या वक्तव्यामुळे कदाचित तुमच्या म्हणण्याप्रमाणे गणित बिघडलं वंचितचं.
बऱ्याच मोठ्या प्रमाणात बिघडलं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला आठवत असेल की साधारण उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब, ज्यांना आपण बाळासाहेब म्हणतो, prakash ambedkar यांची देखील युती झाली होती दरम्यानच्या काळात.
प्रकाश आंबेडकर झाली होती. हो हो.
म्हणजे आम्ही एकत्र लढणार, मग ते हळूहळू काँग्रेस सेनेपासून दुरावत गेले आणि त्या आघाडीच्या मीटिंगमध्ये ते बरेचदा उपस्थित होते. पण नेमक्या जागा किती, आता नेमक्या कोणी किती जागा मागितल्या हे आता जर एखाद्या निरीक्षकांना विचारलं कदाचित ते ठामपणे सांगू शकणार नाही, ते अवघड आहे.
टेक्निकली जेव्हा ठाकरेंची आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचितची युती झाली होती तेव्हा त्यांचं असं ठरलं की ते एकत्रितपणे लढणार. मग त्यापैकी जागा वाटपाचा जो वाटा ठाकरेंना जाणं अपेक्षित होतं त्यापैकी या दोघांची वाटाघाटी होणं अपेक्षित होतं. पण वंचितची भूमिका अशी होती की महाविकास आघाडीच्या 18 जागा आम्ही लढवणार, जे की राष्ट्रवादीला तर अमान्य असेलच, कारण शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांचं वैर म्हणण्यापेक्षा यांचं वाकडं आहे हे सर्वश्रुत आहे सगळ्यांना. आणि दुसरीकडे काँग्रेस आणि आंबेडकरांचाही काही खास पटत नाही इतकं. काँग्रेसच्या विरोधातही बरेच विधानं त्यांनी केलेले, त्यामुळे काँग्रेसचे वरिष्ठ जे काय होते त्यांना ही भूमिका मुळात पटलेली नव्हती असं चित्र त्यावेळी होतं. मात्र नंतर पण ते तयार झाले होते की वंचितचा आम्हाला पाठिंबा असेल तर आम्ही त्यांना घेऊ, पण वाटाघाटीमध्ये हे बिघडलं जेव्हा त्यांनी
prakash ambedkar हे स्पष्ट वक्ते म्हणून ओळखले जातात, पण कसं असतं, स्पष्ट वक्तेपणा हा सद्गुण आहे, पण राजकारणात त्याला काहीतरी मर्यादा असावी लागते.
हो हो
ही मर्यादा बाळासाहेबांनी अनेकदा उल्लंघन केलेलं आहे. छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत यांनी 47 जागा लढवल्या, एक MIMला दिलेली होती, त्यामध्ये इम्तियाज जलील निवडून आले.
हो
पण निवडणूक संपल्यानंतर काही दिवसांनी त्यांचा काडीमोड झाला आणि यांनी दिलेलं कारण हे होतं की MIMनी आमचं काम केलेलं नाही.
हो.
मग अशा गोष्टींमध्ये ज्यावेळी हे होतं मग ते कोणाला कोण कोणाला कोणाची तरी बी टीम म्हणून हिणवत आहे. खरं तर राजकारणात तुम्ही एकमेकांची मदत करता, पण वारंवार अशा पद्धतीची जेव्हा विधानं केली जातात, आता आपण 2019चं जर लक्षात घेतलं तर तुम्ही जसं सांगितलं काँग्रेसचा, त्यांनी फक्त काँग्रेसलाच फटका दिलेला नव्हता, राष्ट्रवादीला देखील फटका बसला आणि जवळपास 9 ते 10 खासदार, आता एक्झॅक्ट आकडेवारी उपलब्ध नाही, पण लोकसभा निवडणुकीत साधारण 9 ते 10 खासदार यांनी पाडले आघाडीचे, आणि विधानसभा निवडणुकीत सुमारे 25 आमदार असे होते की 10 ठिकाणी हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर होता, त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही.
हम्म हम्म
पण 10 ठिकाणी वंचितचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होते आणि 15 ठिकाणं जवळपास अशी होते की पराभवाचं अंतर जे आहे महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं, त्याच्यापेक्षा जास्त मतं त्यांनी घेतलेली होती.
पण यावेळी हा फटका जो मागच्या वेळी काँग्रेसला बसलेला तो यावेळी भाजपला बसलाय. ज्या भाजपने 45 पारचा नारा दिला होता त्यांना एक अंकीवर समाधान मानावं लागलं आणि कुठेतरी याला वंचित सुद्धा जबाबदार आहे, कारण वंचितने बरीच मतं घेतलीत. पण वंचितची जी कामगिरी आहे त्याही पेक्षा जे पक्ष महाराष्ट्रात तसे कार्यशील नाहीयेत, जसं बहुजन समाज पार्टी आहे, बसपा आहे, कम्युनिस्ट पार्टी आहे, तर त्यांची संख्या जास्त आली, मतांची संख्या काही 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 भागांमध्ये किंवा काही काही मतदारसंघांमध्ये तर नोटापेक्षाही कमी मतं वंचितला मिळाली.
हे होणारच होतं आकांक्षा, कारण तुम्ही ज्यावेळी ठाम भूमिका घेत नाही तर मतदारांनी तुमच्यासोबत का राहावं आणि किती काळ राहावं? कारण एक लक्षात घ्या, सत्तेमध्ये वाटा किंवा सत्तेमध्ये प्रतिनिधित्व ही चुकीची ही आकांक्षा बाळगणं ही चुकीची गोष्ट नाही आहे. पण ही जर त्याची पूर्तता होत नसेल, जेव्हा तुमची लोकसंख्या एवढी मोठी आहे, मतदार मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे सगळे लोक सगळे मानतात की बाळासाहेबांमध्ये ती क्षमता आहे. खरं तर मी त्याही पुढे जाऊन म्हणेल की राष्ट्रीय पातळीवर नाकारलेल्या घटकाचं प्रतिनिधित्व करण्याची क्षमता बाळासाहेबांमध्ये आहे. मायावतींची स्पेस जशी जशी कमी होत जात आहे, आता मायावती, आता हे उघड आहे की भाजपला साजेशी भूमिका त्या घेतात. अशा परिस्थितीत जर बाळासाहेब टिकून असते 2019 मध्येच, त्यांनी टोकाची भूमिका घेतली नसती तर आज बाळासाहेबांची जी पिछेहाट प्रचंड प्रमाणात झालेली आहे, जिथनं पुढे समोर त्यांना सावरणं हे आव्हानात्मक आहे, तरी जर झालं नसतं तर बाळासाहेब आज राष्ट्रीय पातळीवरचे नेते म्हणून समोर आलेले असते.
हो.
आपण जर मतांची संख्या बघितली म्हणजे तुमच्या थेट लक्षात येईल की 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितला 37,43,000 मतं होती. 2019मध्ये ती मतं विधानसभा निवडणुकीमध्ये ती मतं साधारण 25.25 लाखांवर आली आणि आत्ताचे जे आकडे सवारी सांगतायत ते 2024मध्ये त्यांना फक्त 15,83,000 मतं आहेत. म्हणजे एका 5 वर्षात 37 लाख, साधारण 37.5 लाखांवरून 15,83,000वर ती मतसंख्या त्यांची आलेली आहे, मतदार आलेले आहे. हा जो डाऊनफॉल आहे प्रकाश आंबेडकरांना, तो त्यांना अतिशय गांभीर्याने घ्यावा लागणार आहे. किंवा असं जर झालं नाही तर हे पुन्हा ज्याला म्हणतात ना, त्यांना परत येणं हे अतिशय अवघड होऊन बसेल.
सर, विरोधकांकडून नेहमीच वंचितला भाजपची टीम बी म्हणून संबोधलं गेलं, पण अकोल्याविषयी जर पाहिलं तर अकोल्यापुरती का होईना भाजपला वंचितचा छुपा पाठिंबा किंवा या दोघांची युती आहे असा आरोप नेहमी करण्यात येतो विरोधकांकडून. तर यावरती नेमकं याच्या मागचं चित्र काय?
आकांक्षा, राजकारणात असे बरेचसे आरोप करण्यात येतात आणि त्याला काहीतरी वास्तवाचा आधार देखील असतो. अकोल्याचं जर आपण बघितलं तर ही जी भाजप आणि वंचित बाळासाहेबांची संघटना RPI आधीची, यांच्यात काहीतरी आहे असं कायम आरोप केला जातो. याला कारण असं आहे की तिथनं खासदार हा नेहमी लोकसभेत जो निवडून जातो तो भाजपचा निवडून जातो आणि जिल्हा परिषदेवर बाळासाहेबांच्या गटाची सत्ता असते
भाजपचा म्हणजे जिल्हा परिषद आणि लोकसभा ह्याच्यामध्ये झालेली सेटलमेंट आहे.
असं म्हटलं जातं. कारण संजय धोत्रे सलग 4 वेळा खासदार आणि आत्ता त्यांचा मुलगा Anup Dhotre, आणि ह्याच दरम्यान जर खासदार निवडून येतो तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये त्याचं प्रतिनिधित्व किंवा पडसाद दिसायला हवे, पण तसं दिसत नाही.
हो, आणि पाचव्यांदा Anup Dhotre
यावेळीची देखील लेटेस्ट 2021-22ची जी जिल्हा परिषद निवडणूक झाली त्याच्यातही सगळ्यात जास्त जागा वंचितला आहे, भाजपला 1 किंवा 2 जागा आहेत.
वंचितला.
त्यामुळं कायम असा आरोप करण्यात येतो आणि त्याला ज्याला म्हणतात ना की बळकटी देणारी परिस्थिती अनेकदा उद्भवलेली आहे
त्यामुळे वंचित आणि भाजपची जी छुपी युती आहे असं विरोधकांकडून त्यात कुठेतरी तथ्य आहे,
असं नेहमीच म्हटलं जातं. आता फक्त निष्कर्ष काय काढावे हे प्रेक्षकांनी स्वतः काढावे, आपण त्यांच्यावर सोडूया.
प्रेक्षकांवर सोडून. येत्या विधानसभेचं गणित काय असू शकतं वंचितचं? जसं लोकसभेचं आपण पाहिलं आता, तुम्ही जो डाऊनफॉल सांगितला, तर एखादा ही भूमिका घ्यायला हवी त्यांनी, किंवा जनतेच्या मनातले prakash ambedkar की यांनी यांच्यासोबत जायला हवं, त्यांच्यासोबत जायला हवं, काय नेमकी भूमिका काय घ्यायला पाहिजे?
आंबेडकरांनी भूमिका काय घ्यायला हवी मला वाटतं हे साक्षात कोणी देव कुणी आलं तर सांगू शकणार नाही. प्रश्न असा आहे की आत्ता जर त्यांनी म्हटलं की नाही, ह्या सगळ्या पराभवातून किंवा ज्या ठेचा त्यांना लागल्या त्याच्यातून बोध घेत त्यांनी म्हटलं की नाही आत्ता यावेळी आपण महाविकास आघाडीसोबत जाऊया, तर आता त्यांची ज्याला म्हणतात ना डीलिंग पॉवर ही कमी झालेली आहे. मतांची संख्या ते दाखवत आहे, पण गेले तरी हे जातं. म्हणून मी म्हणत होतो की 2019 मध्ये जर त्यांनी ती आघाडी केली असती, 4 जागा 5 जागा ज्या कुठल्या देत होते ते जर तुम्ही, मला हे कळत नाहीये की तुम्ही सत्तेत कुठे नसतानाच तुम्ही 12 जागांची मागणी कशी करू शकता.
18 जागांची.
त्यांचं म्हणणं आहे बाळासाहेबांची मी 18 जागांची मागणी कधीच केलेली नव्हती आम्ही.
पण काही दिवसांपूर्वी ते स्वतः माध्यमांसमोर येऊन म्हणालेले
मग मजा तीच असते की त्यांच्या कुठल्याच विधानात तारतम्य नसतं, की ते जुळतच नाही.
तर हा
बाळासाहेब कधी काय बोलतील याचा नेम नसतो असं बरेच जण म्हणतात, पण तरी देखील बाळासाहेबांचं महत्त्व, त्यांची क्षमता आपण नाकारू शकत नाही.
हो.
बाळासाहेबांना योग्य वेळीच जर ज्याला म्हणतात ना त्यांनी बोध घेऊन ते जर सोबत आले, त्यांनी कुठेतरी एक ठाम भूमिका घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. लोकसभा, आपण अकोला लोकसभेचा उल्लेख करत होतो. अकोला लोकसभेमध्ये यावेळी त्यांना साधारण 2.75 लाखाच्या आसपास मतं आहेत, तिसऱ्याच क्रमांकावर आहेत बाळासाहेब. 1998 आणि 99 हा जर अपवाद वगळला तर बाळासाहेबांनी कधीही 30% वर मतं घेतलेली नाहीत. यावेळी Anup Dhotre साधारण 39 पॉईंट समथिंग 40, सुमारे 40% मतांनी मतं घेतलेली आहेत. Anup Dhotre निवडून आले. त्याच्या आधी सलग 4 वेळा त्यांचे वडील खासदार म्हणून तिथून निवडून आले, पण prakash ambedkar त्यांच्यासमोर आव्हान उभं करू शकले नाही. हे वास्तव आहे, त्यांनी मान्य करायला हवं.
तर हे गणित होतं अकोला आणि अकोल्यापेक्षाही जास्त वंचित बहुजन आघाडीचं. वंचित बहुजन आघाडीची अवस्था 1998 आणि 99 मध्ये काय होते आणि बाळासाहेबांच्या भूमिकेमुळे या लोकसभेमध्ये ती कशी झाली, वंचितच्या या भूमिकेबद्दल, प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.